तर आज आपण वाटाणा बटाट्याची भाजी करणार आहे, अशी थोडीशी लपथपीत. तर मी तुम्हाला साहित्य दाखवते. वाटाणा अर्धी वाटी घेतलेली आहे मी आणि एक बटाटा घेतला आहे कट करून छान, आणि एक टमाटा घेतलेला आहे कट करून. थोडीशी हळद घेतली मी, लाल तिखट घेतलं आहे थोडं, थोडं जिरं घेतलं आहे, अद्रक किसून घेतलेलं आहे बारीक आणि थोडी कोथिंबीर घेतलेली आहे. तर आपण बघा आता कुकर मी ठेवलेला आहे गरम व्हायला, छान गरम झाला आहे आपला कुकर. तर कुकरमध्येच मी भाजी करणार आहे, झटपट होती. तर कुकर आपला छान तापला आहे. आता त्याच्यामध्ये आपण एक पळी तेल टाकून घ्यायचे. तेल पण आपलं छान तापलेलं आहे. तर त्याच्यात आपण आहे ना आता जिरी टाकून घ्यायची थोडी. बघू शकता तुम्ही, जिरी छान आपली तडतडली आहे, है का नाही. जिरी छान तडतडली की जो आपण टमाटा कट करून घेतला होता ना तो त्याच्यात टाकून घ्यायचा आहे. छान परतून घ्यायचे ते आपल्याला. कुकरमध्ये तुम्ही करून बघा, झटकीपट भाजी होती आपली ही, टाईम लागत नाही, घाईच्या कामात बरे पडते आपल्याला. आणि हे थोडं मी अद्रक किसून घेतलं होतं ना, तर ते ह्याच्यामध्ये आपण टाकून घ्यायचे. अद्रकनी टेस्ट छान लागते, किसून टाकायचं. आणि वाटाणा बटाटा आपण घेतलेला तो पण ह्याच्यामध्ये छान टाकून घ्यायचा आहे. आणि हे सगळं आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे, छान मिक्स करायचं आहे. हे थोडंसं छान मिक्स करून घेतलं की थोडं वाटाणा बटाटा जरा आपला सॉफ्ट झाला ना, त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये मसाला टाकून घ्यायचा आहे. तर आपला वाटाणा बटाटा जरा सॉफ्ट झालेला आहे, बघा तुम्ही. तर त्याच्यामध्ये आपण आहे ना थोडं लाल तिखट आणि मी थोडी हळद घेतली होती ना, ती त्याच्यामध्ये टाकून घ्यायची आपल्याला. त्याच्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. आणि मी ते सफेद तीळ आणि थोडं खोबरं मी भाजून वाटून ठेवलेलं, ते पण एक चमचा मी त्याच्यामध्ये टाकणार आहे. त्याने भाजी खूप छान होती आणि टेस्ट येते जरा सफेद तिळाने. थोडंसं अजून टाकूया आपण, थोडी कोथिंबीर टाकायची आपल्याला. आणि हे सगळं छान मिक्स करून घ्यायचे.
तर ह्याच्यामध्ये आपण आता एक वाटी पाणी टाकून घ्यायचे आपल्याला. शिजायला आपल्याला पाणी लागणार आहे. थोडंसं अजून टाकूया. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला वाटाण्या बटाट्याची भाजी जर आवडली असेल तर मला नक्की कमेंट करा, कशी वाटली नक्की सांगा. तर आपण आता कुकरला झाकण लावून घेऊया. तर आता आपण बघूया भाजी झाली आहे का आपली. वाटाणा छान शिजला आहे आपला, आपली भाजी झाली आहे आपली आता. आणि ओलसरच ठेवली बघा. तर आपण आता ही भाजी काढून घ्यायची आपल्याला.
तर आपली भाजी झालेली आहे बघा, कशी वाटते मला नक्की सांगा कमेंट करून.